नमस्कार, गुड आफ्टरनून. Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता काही कारणास्तव म्हणजे काही शॉपिंग करायची आहे रुद्रसाठी, रुद्रच्या स्कूलसाठी, म्हणजे रुद्राला लागणाऱ्या त्या वस्तू घ्यायच्या आहेत, त्यासाठी आता मी जाणार आहोत मार्केटला. तर इस्लामपूर मार्केट तुम्हाला बघायला भेटणार आहे आज या ब्लॉगमध्ये, तर नक्की बघा, विसरू नका, ब्लॉग पूर्ण बघा आणि सपोर्ट असाच कायम तुमचा राहू द्या. तर बघूया चला, दाजींचं आवरलं का नाही अजून. तर दाजी बहुतेक तुमचे गेलेत आवरायला. तर चला भेटू, ब्लॉग एंडपर्यंत बघा बरं का सर्वांनी.
चला तर मग आता आम्ही आलो तर मनाली दुकान आहे साडी सेंटर आणि खूप छान म्हणजे व्हरायटी खूप आहेत साडींच्या. आणि मेन गोष्ट मी बघायला आली होती आणि साडी एक मला आवडली होती. आणि इथे फक्त कोणतीही साडी घ्या 300 रुपये, फक्त 300 रुपयाला साडी, कोणतीही साडी तुम्ही घेऊ शकता. तर जे कोणी इस्लामपूरमधले असतील त्यांनी नक्की जावा, शॉपिंग करा भरपूर. आम्ही तर नाहीच केली कारण का दाजी बोले राहू दे, परत येऊ नेक्स्ट टाईम. पण मस्त होत्या साड्या वगैरे, मला भरपूर साड्या त्यातल्या आवडल्या होत्या. आणि फक्त 300 रुपयाला कोणतीही साडी घ्या. आणि बघू शकता रंगीबेरंगी म्हणजे पाहिजे त्या याच्यात. आणि डेली वेअरसाठी खूप छान साड्या आहेत बरं का, म्हणजे एखाद्या वेळेस आपल्याला घरात वगैरे घालायचं बोललो ना तरी खूप छान साड्या आहेत आणि बाहेरही जाऊ शकतो आपण घालून त्या साड्या. अशा मस्त साड्या, व्हरायटी खूप छान होती.
तर मग बघितल्या साड्या, भरपूर मी साड्या बघितल्या, पण छान होत्या साड्या. नक्की घ्या तुम्ही पण जाऊन, इस्लामपूरमध्ये मनाली दुकान आहे. आणि माझी पण शॉपिंग करायची होती थोडंफार म्हणजे असं. आणि मग पहिले भूक लागली तर मग घेतलं रगडा पॅटीस. परत मग गेलो माझी शॉपिंग करायला. तर बघा कशी माझी शॉपिंग वाटते नक्की सांगा. आणि हा लुकमध्ये लवकरच तुम्हाला मी दिसणार आहे. परत दाजींचं गिफ्ट घ्यायचं होतं, वॉच पाहिजे होतं त्यांना. तर माझ्याकडून गिफ्ट, आता त्यांचं 26 तारखेला वाढदिवस आहे, तर माझ्याकडून काहीतरी गिफ्ट बोलू घ्यावं म्हणून त्यांना घेतलं एक वॉच. पण खूप छान छान व्हरायटी आहेत बरं का, आणि मस्त आहेत वॉच सर्व. इस्लामपूरमधलाच दुकान आहे आपण. आणि पाहिजे ते म्हणजे पाहिजे तसे घड्याळ आणि आवडतील असेच. तर घेतलं मग दाजींना पण. आणि मग परत गेलो आम्ही, दाजींना कपडे घ्यायचे होते. मग परत गेलो इस्लामपूरमध्येच आम्ही शॉपिंग केलं आहे. नंतर मग भरपूर ट्राय केले, पसंत काय पडत नव्हतं. पण परत मग एंडिंगला आम्हाला एखादा म्हणजे एक आवडला, तो घेतला. पण पॅन्टा काय आम्हाला पसंत नव्हत्या, का तर म्हणजे व्हरायटी पण नव्हती आणि स्टॉक संपला होता, त्यामुळे मग नाही घेतल्या पॅन्टा. मग पॅन्टांसाठी आम्ही दुसऱ्या दुकानात निघालो. आणि हे जाता जाता बघा छान आहे दुकान, छान आहे आणि स्टँडवरच आहे बरं का हे पण दुकान, इस्लामपूरमध्येच. परत तिकडून बाहेर पडल्यानंतर मला दिसलं तिथे आज सेल. मग सेलमध्ये गेले. सेलमध्ये नाही काय पसंत पडलं. खूप 15 रुपयापासून वस्तू सुरू आहेत तिथे, पण कसं असते क्वालिटी क्वालिटी. पण दाजींना पाहिजे होता पाना ट्रॅक्टरसाठी. मग दाजी गेले, दाजीने घेतलं पाना वगैरे आणि मी गेले आत, मला नाही काय पसंत पडलं. मग काय बाहेर परत थांबले. परत मग गेलो, दाजींना पॅन्टा घ्यायच्या होत्या. मग 2 पॅन्टा मी सिलेक्ट केल्या. भरपूर दुकान आम्ही फिरलो तरी भरपूर तुम्हाला फक्त जिथं घेतली तीच दुकानं दाखवलीत, नाहीतर आम्ही भरपूर दुकानात फिरलो, म्हणजे पसंत काय पडत नाही असं. पण घेतल्या फायनली. परत रुद्राची शॉपिंग होती, रुद्रला कपडे घेतले, कारण का आम्हाला दोघांना घेतले होते, परत रुद्र राहील, मग रुद्राला पण घेतले 2 ड्रेस. त्याच्यानंतर मग चला आलो.
नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच आम्ही सर्व शॉपिंग करून आलेलो आहोत. तर दाजींची काही शॉपिंग होती, माझी शॉपिंग होती, रुद्राची शॉपिंग होती. बरेचसे दिवस आज शॉपिंगमध्ये गेला, पण खूप छान झाली शॉपिंग आजची. आणि सर्वांना एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे, तर नक्की ऐका बरं का, कारण का या गोष्टीसाठी तुम्ही माझी व्हिडिओ पूर्ण बघत आलात तर तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे की म्हणजे काय असेल तर सांगतेच मी, जास्त उशीर नाही घेत. तर आपल्याकडे हे बघा Google AdSense चला, फायनली आजची तर शॉपिंग खूप झाली, खूप शॉपिंग केली. रुद्राची शॉपिंग केली, दाजींनी पण शॉपिंग केली, मी पण काही शॉपिंग केली. तर खूप दिवस आजचा असाच गेला, शॉपिंगमध्ये गेला. तर तुम्हाला एक सांगायची होती गोष्ट, ती म्हणजे नक्की सांगते बघा. तर आपल्याला गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे, फायनली आज आलेला आहे. आणि thank you, तुमच्या सपोर्टमुळे लवकरच पिन पण आलेला आहे आपला. तर लवकरच सिल्वर प्ले बटन पण येवो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि स्वामींच्या कृपेने लवकरच गुगल पिन पण आपल्याला आलेला आहे, ॲडसेन्स पिन. तर thank you, thank you आणि तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. आणि धन्यवाद हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल. छोटा होता पण ठीक आहे, जे काही दाखवण्याचा प्रयत्न केला मी, कारण का कसं बाहेर गेल्यानंतर होतं थोडं प्रॉब्लेम, म्हणजे सहसा लगेच असं म्हणजे होत नाही माझ्याकडून, तरी पण त्यातल्या त्यात मी करत होते, काय काय घेत होते ते असे व्हिडिओ केल्यात. तर thank you बघितल्याबद्दल हा व्लॉग आणि असाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला बाय, तर भेटू पुढल्या व्लॉगमध्ये आणि धन्यवाद हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल.